कोणत्याही पक्षकाराकरता त्याचं वाद कथन म्हणजे ज्याला इंग्लिशमध्ये प्लीडिंग म्हणतात ते अत्यंत महत्वाचं असतं. तुम्ही जर वादी असाल तर तुमचा दावा आणि तुम्ही जर प्रतिवादी असाल तर तुमची कैफियत ही अनन्य साधारण महत्वाची असते. तुमच्या सबंध प्रकरणाचा पुढची सगळी इमारत ही दावा किंवा कैफियत याच्या पायावर रचली जाणार असते. म्हणून तुम्हाला अंतिम यशाच्या दृष्टीने ज्या काही आवश्यक गोष्टींची तजवीज करायची असते ती तुमच्या दाव्यामध्ये आणि कैफियतीमध्येच करणं अभिप्रेत आहे किंवा अपेक्षित आहे. आता काही लोकांना असं वाटतं की कालांतराने आपल्याला दाव्यामध्ये किंवा कैफियतीमध्ये दुरुस्ती करता येते, मग अगदी सुरुवातीला आपण एवढी काळजी का घ्यायची? हे म्हणणं किंवा हा आक्षेप काही अंशीच खरा आहे. म्हणजे दावा आणि कैफियत याच्यामध्ये दुरुस्ती करता येते हे जरी खरं असलं तरी त्याला सुद्धा एक कायदेशीर चौकट किंवा कायदेशीर बंधन पाळायला लागतं. दाव्याचं स्वरूप आमूलाग्र बदलणार नाही, कैफियतीचं स्वरूप आमूलाग्र बदलणार नाही, किंवा तुम्हाला ज्या गोष्टी आधी माहिती होत्या पण त्या तुम्ही तेव्हा दावा किंवा कैफियतीत घेतल्या नाही आणि आता तुम्हाला त्या घ्यायच्या असतील तर अशा काही प्रकरणांमध्ये तुमच्या त्या दुरुस्तीवर बंधनं येऊ शकतात. आणि जर तशी दुरुस्ती करता नाही आली आणि ती जर दुरुस्ती तुमच्या अंतिम विजयाच्या दृष्टीने महत्वाची असेल तर त्याचा विपरीत परिणाम आपल्या अंतिम निकालावर सुद्धा होऊ शकतो. म्हणजे थोडक्यात काय तर तुम तुम्ही पक्षकार असाल किंवा वकील असाल, कोणत्याही परिस्थिती परिस्थितीमध्ये तुमचं जे वादकथन आहे ते अत्यंत महत्वाचं आहे. आणि हे वादकथन लिहिण्याच्या अनेक पद्धती आहेत. आता वादकथन म्हणजे दावा किंवा कैफियत कशी लिहावी याचे ठोस काही नियम आहेत, पण अगदी अशीच लिहिली पाहिजे किंवा तशीच लिहिली पाहिजे असा ठोस मसुदा आपल्याकडे नाही. त्यामुळे दावा आणि कैफियत लिहिण्याचं बऱ्यापैकी स्वातंत्र्य वकिलांना आणि पक्षकारांना असतं. पण जेव्हा आपल्याला स्वातंत्र्य किंवा अधिकार मिळतात तेव्हाच त्याच्याबरोबर त्या सगळ्या कृत्यांची जबाबदारी सुद्धा आपल्याच शिरावर येत असते. म्हणून तुम्ही कोणतीही गोष्ट करताना किंवा न करताना आपण ही गोष्ट का करतोय किंवा का करत नाहीये याचा विचार केला पाहिजे, याचं उत्तर शोधलं पाहिजे. आणि जर ते उत्तर तुम्हाला तर्कशुद्ध किंवा कायदेशीर सापडत नसेल तर त्याच्यावर पुन्हा विचार केला पाहिजे. आता दावा किंवा कैफियत अमुक प्रकारेच लिहावी किंवा तमुक प्रकारेच लिहावी असं कायदेशीर बंधन नाही हे आपण बघितलं. गेल्या पंधरा वर्षाच्या अनुभवामध्ये मी अनेक दावे, अनेक कैफियती बघितल्या, बनवल्या. नंतर विविध न्यायालयांच्या खटल्यांचे जे निकाल येतात त्यामध्ये सुद्धा ह्या दाव्या किंवा कैफियतीमधल्या तांत्रिक मुद्द्यांचा कसा बरा वाईट परिणाम होतो हे सुद्धा आपल्या पुढे रोज येत असतं. म्हणजे या सगळ्या अनुभवाच्या अनुषंगाने दावा किंवा कैफियत लिहिण्याबद्दल माझं जे वैयक्तिक मत आहे किंवा कशी लिहावी किंवा मी कशी लिहितो हे थोडक्यात सांगण्याकरता हा स्वतंत्र व्हिडिओ आपण केलेला आहे.
सगळ्यात पहिले जेव्हा तुम्हाला दावा आणि कैफियतीची सुरुवात करायची असेल तेव्हा पक्षकार जेव्हा तुमच्यापुढे असेल तेव्हा त्याच्याकडनं त्याची सत्यस्थिती किंवा त्याचं वास्तव समजून घेणं आणि त्याचे मुद्दे लिहून काढणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर दावा करायचा असेल तर हे काहीसं कठीण असतं, कारण तुम्हाला समोर काहीच नसतं. पण जर तुम्हाला कैफियत करायची असेल तर हे काम तुलनेने सोपं असतं, कारण तुमच्यापुढे दावा आहे आणि त्या दाव्याचा प्रतिवादच आपल्याला फक्त करायचा आहे, त्यामुळे ते काम तुलनेने सोपं होतं. पण कोणत्याही परिस्थितीमध्ये, म्हणजे तुम्हाला दावा करायचा असो किंवा कैफियत करायची असो, पक्षकाराकडनं काय काय झालं, काय काय घडलं, त्याची त्याबद्दल नक्की तक्रार काय आहे हे समजून घेतलं पाहिजे. म्हणजे पक्षकाराशी आपण चर्चा करताना त्याच्यात कायदेशीर मुद्द्यांचा आविर्भाव किंवा अंतर्भाव करू नये असं एक माझं वैयक्तिक मत आहे. कारण जसं आपल्या कायदेशीर तत्वात म्हणतात की प्लेंट किंवा written statement is a statement of fact, म्हणजे तुमचं वाद कथन जे आहे तो पुरावा नाहीये, तर ते तथ्यांशाचं वर्णन आहे. मग त्याच्या अनुषंगाने पुरावा देणं हा पुढचा टप्पा आहे. पण दावा किंवा कैफियत म्हणजे पुरावा नव्हे. दावा किंवा कैफियत म्हणजे तथ्यांचं सुस्पष्ट आणि सुयोग्य परिस्थितीत केलेलं वर्णन. म्हणून पक्षकाराकडनं तुम्ही आधी मुद्देसूद माहिती लक्षात घ्या. शक्य झालं तर ती माहिती कालानुक्रमाने आपण आपल्या नोंदींमध्ये लिहून घ्यावी, म्हणजे त्या गोष्टी समजायला सोपं जातं. म्हणजे सगळ्यात पहिले काय झालं, मग त्याच्यानंतर काय झालं, मग त्याच्यानंतर काय झालं, मग त्याच्यानंतर काय झालं, असं संगतवार तुम्ही एकदा ती माहिती लावून घेतली आणि त्या अनुषंगाने प्रकरण बनवलं की त्याच्यानंतर ती फाईल चाळायची तुम्हाला बहुतेक गरज पडणार नाही, किंवा मला तरी पडत नाही. कारण ते प्रकरण तर्कशुद्धपणे एकदा बसवलं की ते तुमच्या डोक्यात फिट बसतं, मग परत परत ते चाळायची गरज उरत नाही. मग एकदा पक्षकारांकडनं सगळी आवश्यक माहिती तुमच्याकडे आली की वकील म्हणून आपलं काम सुरू होतं. बरेचदा बरेचदा मला असा अनुभव आला की वकील दावा किंवा कैफियत लिहिताना सुरुवातीपासून शेवटाकडे जातं आणि त्यामुळे होतं काय की त्यांचं काही वेळेला तांत्रिक मुद्द्यांकडे दुर्लक्ष होतं. म्हणून माझी पद्धत अशी की दावा किंवा कैफियत जर करायची असेल तर मी शेवटापासून सुरुवात करतो. म्हणजे आपल्या पक्षकाराची नक्की मुख्य मागणी काय आहे, ज्याला प्रेयर क्लॉज म्हणतात. मग त्या मागणीच्या अनुषंगाने हा दावा मुदतीत आहे का, दावा करायला नक्की कारण कधी घडलेलं आहे, किंवा वादीने जो दावा केलेला आहे तो मुदतीत घडलेला आहे का, त्याला आपल्याला मुदतीच्या मुद्द्यावर आव्हान देता येईल का. त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे न्यायालयाचं अधिकार क्षेत्र. म्हणजे ह्या गोष्टीकरता आपल्याला नक्की कुठे दाद मागायला लागेल, आणि अधिकार क्षेत्राचा विचार करताना आपल्याला दाव्याच्या मूल्यांकनाचा सुद्धा विचार करायला लागतो, कारण न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रामध्ये भौगोलिक आणि आर्थिक असे दोन्ही भाग असतात.
म्हणजे जर तुम्ही वादी असाल तर आपल्या दाव्याचं नक्की मूल्यांकन किती आहे, आपल्या दाव्याचं भौगोलिक अधिकार क्षेत्र कोणत्या न्यायालयाकडे आहे, आणि मग भौगोलिक आणि आर्थिक याचा साकल्याने जर आपण विचार करायचा ठरवला तर मग ते अधिकार क्षेत्र कोणत्या न्यायालयाकडे जातं याचा आपण विचार केला पाहिजे. या तांत्रिक मुद्द्यांबद्दल आपण एकदा समाधानी झालो की त्याच्या अनुषंगाने वरती वादकथनाचं तथ्यांश लिहिणं हे काम तुलनेने सोपं आहे. आणि वादकथनामध्ये किंवा तथ्यामध्ये जर काही थोडीशी गडबड झाली तरी ते प्रकरण सुनावणीला जातं, ट्रायलला जातं, तिथे आपल्याला पुरावे द्यायची संधी असते. पण जर तुमच्या दाव्यामध्ये तांत्रिकच दोष असले आणि प्राथमिक पातळीवरच जर त्या दोषांमुळे तो दावा निकाली निघाला तर आपला दावा सुनावणीपर्यंत, ट्रायलपर्यंत जातच नाही आणि मग एवढी सगळी मेहनत करून काहीही उपयोग होत नाही. याच्याच प्रमाणे जर तुम्ही कैफियत करत असाल तर तेव्हा सुद्धा दावा शेवटापासून वाचायला सुरुवात करा. त्यांनी नक्की मागितलंय काय, वादीनी मुख्य मागणी काय केली आहे, त्याचं मूल्यांकन कसं केलंय, तो दावा मुदतीत आहे का, तो योग्य ठिकाणी दाखल केलाय का, या सगळ्या तांत्रिक मुद्द्यांमध्ये काही दोष आहे का, या दोषाचा आपण फायदा घेऊन प्राथमिक पातळीवरच हा दावा उडवून लावायचा प्रयत्न करू शकतो का, हे मुद्दे तुमच्याकडे आधी तयार असले पाहिजेत. आणि ह्या मुद्द्यांचं एकदा उत्तर तयार झालं की मग दाव्याच्या कथनाला त्याच्याबरोबर प्रतिवादीकडनं जी माहिती घेतलेली आहे त्याच्या अनुषंगाने त्याला प्रतिवाद करणं किंवा त्याला प्रत्युत्तर देणं हे काम तुलनेने सोपं आहे. म्हणजे इंग्लिशमध्ये जे म्हणतात की begin with the end in mind, त्याच पद्धतीचा विचार आपल्याला वादकथनामध्ये करायला लागतो. तुम्ही वादी किंवा प्रतिवादी कोणीही असाल तरी आपलं अंतिम ध्येय काय आहे, आपल्याला नक्की काय साध्य करायचंय, ह्या अनुषंगाने सगळ्या तांत्रिक मुद्द्यांची चोखपणे आपल्याला व्यवस्था लावता येते का, ती व्यवस्था लावता आली तर आणि तरच पुढचं पाऊल दावा बनवण्याचं टाकावं. कारण जर तांत्रिक मुद्द्यांमध्येच तुमच्या गडबड असेल तर एवढी सगळी मेहनत करून तो दावा जिंकायची शक्यता तुलनेने कमी असते. पण जर तांत्रिक मुद्दे तुमचे चोख असतील, तुमच्या डोक्यात फिट बसलेले असतील आणि तसेच तुम्ही ते दाव्यामध्ये उतरवले असतील तर तो दावा किमान सुनावणीपर्यंत जायची शक्यता कितीतरी पटीने वाढते. आणि मग पराभव किंवा विजय हे ठीक आहे, ते कोणीतरी एक जिंकणार, कोणीतरी एक हारणार, पण माझं एक म्हणणं असतं की किमान जी काही हारजीत व्हायची ना ती सुनावणीनंतर व्हावी. प्राथमिक पातळीलाच हारणं याला किमान मी माझ्या वैयक्तिक मताने तरी नामुष्की आणि आपल्यातला दोष मानतो. म्हणजे तुम्ही वकील किंवा पक्षकार असाल तर आपला दावा सुनावणीपर्यंत तरी जाणं ही आपली आणि आपल्या वकिलांची जबाबदारी आहे, असं एक माझं वैयक्तिक मत आहे. म्हणून तुम्ही दावा, प्रतिदावा, कैफियत असं काहीही जर करत असाल तर तुम्ही जर या पद्धतीने गेला गेलात तर फायदा होईल असा एक माझा वैयक्तिक अनुभव आहे.
ह्याच पद्धतीने गेलं पाहिजे अशी काही सक्ती नाही किंवा हीच सर्वोत्तम पद्धत आहे असाही माझा काही दावा नाही. पण मी जे करतो आणि ज्याचे फायदे मला दिसतात ते आपल्यासमोर मांडण्याचा हा एक छोटासा प्रयत्न केला. आपल्याला यातलं जर काही पटलं अवश्य घ्या, नाही पटलं तर सोडून द्या. असंच करा असा आपला आग्रह अजिबात नाही. आपल्याला हा विषय कसा वाटला, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.